नमस्कार, Petpooja and Lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मलाई मावा कुल्फी बघतो आहे. अगदी गाडीवाल्यासारखी तोच रंग आणि तीच टेस्ट, सेम अगदी तसंच्या तसंच रंग आलेला आहे बघा आणि टेस्ट पण तीच आलेली आहे. तर ही कुल्फी आपण घरच्या घरी करतो आहे. केव्हाही कुल्फी खायला अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडती. तर यासाठी आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध रूम टेम्परेचरला असलेलं घ्यायचं आहे. गरम करून घेतलेलं दूध घेतलेलं आहे मी इथे. दूध जर तुम्ही स्टीलच्या पातेल्यामध्ये गरम करणार असला तर पहिले थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून तळाला दूध लागू नये. दूध आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. साधारण आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे, तर हे अर्धा लिटरपर्यंत आपण घट्ट करून घेणार आहोत. हाय फ्लेमलाच दूध ठेवायचं. आणि आता आपण इथे केसर घातलेलं आहे. केसरचे साधारण 20 ते 25 धागे घातलेले आपण. केसरमुळे रंग पण छान येतो आणि टेस्ट पण सुरेख येते. तर आता काजू आणि बदाम घेतलेले आहे. 10 काजू 10 बदाम घेतलेले आहे मी इथे आणि 3 वेलचीचे दाणे घेतले आहेत, हिरव्या वेलचीचे. तर याचं जाडसर आपण पावडर करून घ्यायचं आहे. हे जाडसर पावडर मी घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण इथे साखर न घालता त्याचं कॅरामल करून घालणार आहे. तर एका पॅनमध्ये मी 1 बाउल भरून साखर घातलेली आहे. हाय फ्लेमला ठेवायचं आहे पॅन आणि पॅनला साखर मेल्ट होतपर्यंत बिलकुलही हलवायचं नाही आहे आपल्याला. साखर मेल्ट झाल्यावरच आपण पॅन हलवणार आहोत बघा या पद्धतीने. आणि आता आपण हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करू शकतो. स्पूनने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान अशी ही साखर आपली मेल्ट झाली आहे बघा आणि हे कॅरमल आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून दिलेला आहे आणि थोडं थोडं करून दुधामध्ये घालायचं आहे. पहिले आपल्याला गॅस बंद करून दिला आपण आणि थोडं थोडं करून कॅरमल घातलेलं आहे. जर आपण गॅस सुरू ठेवला तर ते आपलं कढाईच्या बाहेर जाऊ शकते, त्यामुळे पूर्ण घातल्यानंतर आता आपण गॅस सुरू केलेला आहे बघा. सुरेख असा कॅरमल घातल्यावर रंग आलेला आहे. मिक्स करून घेतला आहे आपण आणि कॅरमलमुळे आपल्याला इथे मावा घातल्यासारखी टेस्ट येणार आहे कुल्फीला. आटवून घ्यायचे छान. आणि आता हे घट्ट आल्यानंतर आपण बंद करून दिलेलं आहे. बघा छान असं माव्यासारखं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. दुधाला थंड करून घ्यायचं हे. आणि आता आपण एका बाऊल मिक्सरच्या पॉटमध्ये मलाई घेतलेली आहे दुधाची, घरच्या दुधाची. साधारण 1 बाऊल भरून आपण मलाई घेतली आणि 1 बाऊल दूध घातलेलं आहे. हे फिरवून घ्यायचं आपल्याला. पूर्ण दूध घातलेलं नाही कारण आपल्याला कुल्फीला मला दाणेदार टेक्स्चर हवं आहे म्हणून आपण पूर्ण दूध घातलेलं नाही. आणि हे मिक्सरवर केलेलं दूध घालून घेतलेलं आहे बघा. छान असा हा रंग आपला आलेला आहे आणि टेक्स्चर बघा तसंच आहे दाणेदार. यात आपल्याला ड्रायफ्रूट्सचे काप करून घातलेले आहे मी.
आणि हे पण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे मोल्डमध्ये किंवा ग्लासमध्ये घालून घ्यायचं. जर तुमच्याकडे मोल्ड असेल कुल्फीचे तर मोल्ड घ्या किंवा ग्लासमध्ये काचेचे ग्लास घेतले तरी चालेल. स्टील, प्लास्टिक कोणतेही तुम्ही ग्लास घेऊ शकता. मी इथे पेपर ग्लास घेतलेले आहे आणि काचेचे ग्लास घेतलेले आहे. थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं यात कुल्फीचं. या पद्धतीने सगळ्या ग्लासमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. पेपर ग्लासला पण सुरेख अशी कुल्फी तयार होते. आणि आता याला आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. तर मी इथे सिल्वर फॉईलने पॅक केलेलं आहे. तुम्ही सिल्वर फॉईल जर नसेल तर प्लास्टिकने पण पॅक करू शकता. रबर लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला सगळे ग्लास पॅक करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर पॅक केलं आपण तर आतमध्ये बर्फ जाणार नाही, कुल्फी आपली छान होणार आहे. आणि असा रबर लावून घ्यायचा. आणि हे आता आपल्याला फ्रीझरला ठेवायचं आहे. फ्रीझर पहिले हाय मोडला सेट करून घ्यायचं आहे. आणि मी 10 तास फ्रीझरला ठेवलेलं आहे. काढून घेतलेलं आहे बघा. मी आपली कुल्फी छान जमलेली आहे. वरतून स्टिक लावून घ्यायच्या. या स्टिक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होतात. मार्केटमध्ये जर नसेल घ्यायच्या तर गाडीवाल्याकडे मागितलं तर तो देतो आपल्याला. आणि आता बघा कुल्फी काढायची मला खूप घाई झालेली आहे. तर ही आपली सुरेख अशी कुल्फी तयार झालेली आहे. आतमध्ये बिलकुलही बर्फ दिसत नाही आहे. या पद्धतीने सगळ्या कुल्फींचे आपण कव्हर्स काढून घेणार आहोत, सिल्वर फॉईल. ही कुल्फी आपण केव्हाही खाऊ शकतो. बघा आपण पहिल्यांदा पेपर ग्लासचे मधली कुल्फी काढून बघणार आहे. पाण्यात घालायची गरज नाही. थोडंसं ट्विस्ट केलं की कुल्फी आपली निघून आलेली आहे. सुरेख अशी आपली कुल्फी ही निघून आलेली आहे. बर्फ बिलकुलही नाही आत. आणि ही कुल्फी तुम्ही लगेचच 10 तास झाल्यानंतरच खाल्ली पाहिजे असं नाही आहे. तुम्ही फ्रीझरला ठेवून ती केव्हाही खाऊ शकता 10 तासानंतर. आणि ही आता आपली कुल्फी तयार झालेली आहे. मलाई मावा कुल्फी आपली अगदी छान असा रंग आलेला आहे. जर आपल्याला काचेच्या किंवा कोणत्याही ग्लासमधनं काढायची आहे तर थोडंसं पाण्यामध्ये घालायचं आणि काढून घ्यायची कुल्फी या पद्धतीने. बघा आपली कुल्फी छान अशी झालेली आहे. एक कुल्फी आपण कट करून बघणार आहोत. आतमध्ये बिलकुलही बर्फ नाही आहे. ही कुल्फी आपण कट करून बघूया.
बघा छान असं हिचा अगदी सहज चाकू आतमध्ये गेलेला आहे. बर्फ असता तर चाकू इतका सहज आतमध्ये गेलेला नसता. आणि मस्त अशी ही आपली kulfi तयार झाली. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला जर आवडली असेल माझी पद्धत तर तुम्ही या पद्धतीने ट्राय करून एकदा kulfi करून घेऊ शकता. मुलांना आवडणारी, मोठ्यांना आवडणारी, अगदी बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटणारी kulfi आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू.